सोलापूर लोकसभा मतदारसंघातून राम सातपुते यांना भाजपने उमेदवारी दिली आहे सोलापूर जिल्ह्यातूनच विधानसभेत प्रतिनिधित्व राम सातपुते यांनी केलं आहे आज राम सातपुते ही उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पहिल्यांदाच पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनाला आले होते सोमवारी त्यांनी सोलापुरात जाऊन विविध नेते मंडळींच्या गाठीभिटी घेतल्या होत्या मंगळवारी ते सोलापूरातून माळशिरस तालुक्यातील मेळाव्यास गेले तर आज गुरुवारी पंढरपूर येथे आले आहेत पंढरपूर येथे विठ्ठल रखुमाईचा आशीर्वाद घेण्यासाठी आले आहेत व विठुरायाच्या आशीर्वादाने सोलापूरचा भाजपचा उमेदवार म्हणून चांगल्या मताधिक्याने विजय होईल अशी प्रतिक्रिया यावेळी राम सातपुते यांनी दिली आहे मला संघाला लागून आपण आज माझ्यात माझ्या कामाची पद्धत तुम्हाला माहिती आहे मी त्या ठिकाणी उतरल्यानंतर स्वतःला झुकून देऊन काम करणारा कार्यकर्ता आहे चळवळीतून आलेलो कार्यकर्ता आहे त्यामुळे मला विश्वास आहे की सोलापूरकरांना मला मत दिल्यानंतर त्या ठिकाणी निश्चित आनंद होईल आणि माझं पाच वर्षाचं काम सोलापूरकर पाहते हे आपलं जे मत आहे त्या मताशी मी सहमत नाही आहे है। सोलापूर हैदराबाद रस्ता झाला सोलापूर विजापूर रस्ता झाला सोलापूर त्या ठिकाणी अक्कलकोट रस्ता झाला सोलापूरला जोडणारे चौबाजूचे रस्ते या ठिकाणी स्वामी महाराज त्या ठिकाणी खासदार असताना झालेले आहेत त्यामुळे मला विश्वास आहे की आमच्या खासदारांनी मागच्या दोन्ही खासदारांनी जो विकास केलेला आहे त्या विकासाच्या जोरावर पुन्हा एकदा मी मोठ्या मताधिक्याने विजयी होईल धन्यवाद जय श्रीराम लोकनायक न्यूज